तर बघा काय महत्त्वाची बातमी. शिक्षक भरतीच्या जागांचे 15 जानेवारीपर्यंत चित्र स्पष्ट होणार. राज्यातील बहुप्रतीक्षित शिक्षक भरती जाहिरात प्रक्रिया अखेर सुरू झाली असून जिल्हा परिषदांनी पदभरतीची जाहिरात दिली आहे. त्यानुसार आतापर्यंत 12,000 पदांची जाहिरात देण्यात आली आहे. परंतु येत्या 15 जानेवारीपर्यंत शिक्षक भरतीचे खरे चित्र स्पष्ट होणार असल्याची माहिती शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांनी दिली आहे. अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार पवित्र पोर्टलवर शिक्षक भरतीसाठी जाहिरात देण्याच्या सूचना दिल्यानंतर आता जाहिराती येण्यास सुरुवात झाली आहे. दरम्यान जाहिराती आलेल्या जिल्हा परिषदामध्ये सध्या इंग्रजी माध्यमाच्या उमेदवारांना झुकते माप देण्यात आल्याचा आरोप शिक्षक भरतीसाठी इच्छुक उमेदवारांनी केला. त्यावर संबंधित अधिकाऱ्यांनी आतापर्यंत निम्म्याच जिल्हा परिषदांची जाहिरात दिली आहेत. आणखी जिल्हा परिषदाची जाहिराती येणार आहेत. त्यामुळे भरती प्रक्रियेचे सर्व उमेदवारांना समान समान संधी देण्यात येणार असं सांगितलं. राज्यात जिल्हा परिषदेच्या शाळांमधील 30,000 शिक्षकांची पदे रिक्त असून खाजगी अनुदानित संस्थांमध्ये सुमारे 20,000 पदे रिक्त आहेत. परंतु रिक्त पदाच्या 80% पदे भरण्यास मान्यता देण्यात आली आहे. परंतु काही आमदारांनी रोस्टर तपासणीबाबत आक्षेप घेतला, त्यामुळे 10% जागा बाजूला ठेवून 70% पदाची जाहिरात काढण्यात येणार आहे. असं असलं तरी साधारण 30,000च्या आसपास जागा भरल्या जाणार असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं. त्यासाठी जिल्हा परिषद, नगर परिषद आणि छोट्या स्थानिक संस्थांच्या रोस्टरची प्रक्रिया पूर्ण करण्यात आली आहे. आता काही मोठ्या खाजगी संस्थांच्या रोस्टरची प्रक्रिया सुरू आहे. येत्या 10 दिवसामध्ये संबंधित संस्थांची रोस्टरची प्रक्रिया पूर्ण करण्यात येऊन त्या संस्थांची जाहिरात देखील प्रसिद्ध होतील. त्यानंतर यंदा नेमके किती शिक्षकांची भरती होणार आहे याचे चित्र स्पष्ट होणार असल्याचे अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं आहे. आतापर्यंत 12,000 अधिक जागांसाठी जाहिरात. भरतीमध्ये सर्व माध्यमांच्या उमेदवारांना समान संधी. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.